नमस्कार. भूमी रागिणीकडे येते आणि रागिणीला म्हणते, आत्या मला ना तिजोरीतले काही पैसे हवे. त्यावर रागिणी म्हणते, किती हवेत आणि मी आणून देते. आणि रागिणी तिजोरीकडे जाऊ लागते. भूमी म्हणते, कशाला तुम्ही तसदी घेताय, तुम्ही त्या किल्ल्या माझ्याकडे द्या, मी जाऊन काढून घेते. त्यावर रागिणी म्हणते, नाही नाही, त्या किल्ल्या माझ्याकडेच आहेत आणि मीच त्यातले पैसे तुला काढून आणून देणार. त्यावर भूमी म्हणते, अहो मला किल्ल्यांचा पैशांचा लोभ नाही आहे, मला आता गरज आहे म्हणून मी जाऊन काढून आणते. त्यावर रागिणी म्हणते, नाही नाही, किल्ल्या माझ्याकडे आहेत, मीच सांभाळणार सगळं. त्यावर भूमी म्हणते, तसं असेल तर तुम्हाला मी ओपन चॅलेंज देते, तुम्ही उद्याच्या उद्या ह्या किल्ल्या स्वतःहून माझ्या ताब्यात द्याल. भूमी तसंच बोलतात रागिणी भूमीकडे बघत असते. आजीला सुद्धा काही कळत नसतं की भूमी नक्की काय करते. आणि भूमी रागिणीला म्हणते, एक लक्षात घ्या, मी आता पहिल्यातली भूमी राहिलेली नाही, मी आता नवीन भूमी आहे. लवकरच तुम्हाला दिसेल ही नवीन भूमी काय आहे आणि उद्याच्या उद्या तुम्ही त्या चाव्या माझ्या ताब्यात दिलेल्या असतील आणि स्वतःहून. हे सगळं बोलल्यानंतर रागिणीच्या पायाखालची वाळू सरकलेली असते. रागिणीला आता कळत नसतं की भूमी कोणता गेम खेळते. आता भूमी कोणता गेम खेळते हे रागिणी शोधण्याच्या विचारात आहे. रागिणीला त्यात यश येईल की नाही ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.